भारतीय जनता पक्षाच्या सरचिटणीस पंकजाताई मुंडे यांचं आपल्या गावकऱ्यांच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा हनुमान मंदिर कलशारोहण सोहळा जो होता त्या सोहळ्याला आम्ही आग्रहाचं गावकऱ्यामार्फत निमंत्रण दिलं. त्या निमंत्रणाचा स्वीकार करून ताईसाहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. तरी सर्व गावकऱ्यांच्या वतीनं मी प्रातिनिधिक स्वरूपात ताईसाहेबांचा पुष्पहार घालून आणि शाल आणि एक शिखराचा फोटो देऊन सत्कार करतो. या ठिकाणी ताईसाहेबांची उपस्थिती लाभलेली आहे. जसं महाराजांनी आताच सांगितलं की माझे माहेर पंढरपूर, त्या पद्धतीनं ताईसाहेबांना ताईसाहेबांचा जो विषय निघाला होता लेकींचा, माहेरवासिनींचा, आणि त्या दरम्यान ताईसाहेबांचं आगमन झालं. आम्हाला सर्व गावकरी मंडळींना अत्यंत हर्षोल्लास झालेला आहे. त्या निमित्तानं ताईसाहेबांना मी विनंती करतो की त्यांनी या निमित्तानं मार्गदर्शनपर दोन शब्द व्यक्त करावेत.
आज आपल्या गावातील हनुमान मंदिराच्या कलशावरोहणाचा कार्यक्रम आहे. मला या कलशावरोहणाचं निमंत्रण मिळालं आणि माझा आज प्रचार हा गेवराई तालुक्यात होता. काही कारणानिमित्त तो पुढे ढकलला. म्हणजे लेक म्हणून या कलशावरोहणामध्ये भाग घ्यायचा माझ्या भाग्यामध्ये होतं म्हणून मी इथे आले असं म्हणायला हरकत नाही. या कार्यक्रमाला जेव्हा मला कार्यक्रम देण्यात आला तेव्हा दुपारचा कार्यक्रम आणि संध्याकाळचा कार्यक्रम, सकाळचा आणि संध्याकाळचा दुप असा दिला, तर मी आवडीने श्री हरिभक्त पारायण हरिहर महाराजांचेच दोन शब्द ऐकावे म्हणून दुपारचा कार्यक्रम निवडला, कारण मी त्यांचं पूर्वीही कीर्तन ऐकलेलं आहे आणि कीर्तनकार हे प्रत्यक्ष देवाचा महिमा सांगत असताना त्यांच्या बोलण्यात पावित्र्य आणि त्यांच्या सांगण्यामध्ये सत्यता असली तर आपल्या मनाला ती भिडत असते. मी अनेक वेळा त्यांचे कीर्तन ऐकले आणि मी म्हटलं मी थोडा वेळ येऊन बसेन, थोडा अर्धा तास अजून ऐकायला मिळालं असतं तर बरं वाटलं असतं, पण चला पुढच्या वेळी कधी योग येईल. <clears throat> आपल्या या गावामध्ये काही मी अनेक वेळा आलेली आहे. गेल्या पाच वर्षामध्ये फार कमी येणं झालं, कारण मी पराभूत झाले परळीच्या विधानसभेमध्ये आणि राष्ट्रीय राजकारणात माझं पाऊल पडलं आणि मला राष्ट्रीय राजकारणात पाऊल पडल्यामुळे माझे दौरे हे राज्याच्या बाहेर जास्त वाढले.
आता खरं तर प्रधानमंत्री मोदींची हॅट्रिक होण्याची आहे असं सगळे म्हणतात, तर मला वाटलं होतं खासदार प्रीतमताईंची पण हॅट्रिक व्हायला पाहिजे होती आणि ती मी नक्कीच करवली असती, पण वरून दिल्लीतून असा आदेश आला की ही निवडणूक मी लढवायची आहे. म्हणजे कुठलीही इच्छा नसताना सुद्धा मला आग्रह किंवा आदेश असल्यामुळे मी ही निवडणूक लढत आहे, देवाच्या दारात उभी आहे, मी स्पष्ट आणि सत्य बोलते. कदाचित ह्याच्यामध्ये पण काही ईश्वराची मर्जी असेल. आपण जेव्हा महाराज उल्लेख करत होते तेव्हा मी पाऊल ठेवलं तिथे, तेव्हा ते मुलीमुळे कीर्ती असते गा गावाची जागेची म्हणत होते. योगायोगाने मी तिथे आले. ईश्वरचरणी एवढीच प्रार्थना करते की अपकीर्ती करणाऱ्यामध्ये माझं नाव येऊ नये. कीर्ती करेन का नाही माहीत नाही, एवढा अहंकार मी बाळगू शकत नाही की माझ्यामुळे कीर्ती आहे, पण माझ्यामुळे अपकीर्ती होऊ नये एवढा प्रयत्न माझा नेहमी माझ्या जीवनामध्ये राहील, असं वचन मी माझ्या या सगळ्या बहिणींना देते, कारण मी लेक म्हणून इथे आलेली आहे. आणि आता ईश्वराच्या मर्जीने कुठेतरी वेगळ्या प्रवासाला निघाले असले तरी मूळ माझं परळीच राहील, ते काही सोडणार नाही. मागच्या वेळेची एक आठवण येते, विम्याचा भरपूर पैसा आला होता, आठवते का? आणि मी परळीला या कार्यक्रमाला आले होते आणि लोक म्हणले ताई विम्याने अकाउंट भरून गेलेलं आहे आणि आम्ही आता बांधकाम सुरू केले. मी ओरडले की मला गावात येता येईना, वाळूचेच सगळ्या घरासमोर ढीक कशामुळे? तर ते म्हणले ताई तुमचा विमा आल्यामुळे बांधकामच बांधकाम सुरू झालेले आहेत. असंच माझ्या हातून होत राहावं. माझ्याकडे देवानी अशी क्षमता द्यावी आणि अशी क्षमता पूर्ण करण्यासाठी अशी जागा द्यावी जेणेकरून मला आपल्या अकाउंटमध्ये काही ना काही पैसे चांगल्या मार्गाने, सरकारच्या मार्गाने, सर सत्याच्या मार्गाने टाकता यावे, जेणेकरून माझ्या लोकांना तिथून आधार मिळावा आणि वेगवेगळ्या माध्यमातून लोकांचं चांगलं काम हे माझ्या हातून व्हावं, यासाठी तुमचा मला आशीर्वाद हवा आहे. तर आशीर्वाद द्या. आता इतिहास बदलण्याची संधी सुद्धा आपल्याला आहे. परत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होणार अशी संधी येत नसते, ही परत एकदा संधी आली आहे आणि परळीनी योग्य संधी घालवू नये परत एकदा, अशी विनंती आहे. आपण नुसते आशीर्वाद द्या, बाकी सगळं तुमची लेक करून घेईल. मी आज इथे आले पण मला आचारसंहितेचं बंधन आहे, पण ते आचारसंहितेचं बंधन माझ्या परिवाराला नाही, निवडणूक लढणाऱ्याला लेक म्हणून मला सुद्धा तुमच्या कलशारोहणात भाग घ्यायचा आहे. गावकऱ्यांनी येऊन यामध्ये मला भेटावं आणि फुलना फुलाची पाकळी माझ्या कन्या म्हणून स्वीकारावी अशी मी विनंती करते आणि माझ्या वाणीला विराम देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.